कर्जत शहरातील नागरिकांचं मी पहिल्यांदा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहराच्या वतीने स्वागत करतो. आजच्या या दहीहंडी उत्सवानिमित्त दहीहंडी उत्सव हा एक संस्कृतीचा वारसा जपणारा सण आहे आणि संस्कृती जपण्याचं एक भाग्य शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी लाभलं. मी आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करेल की आपल्या माध्यमातून कर्जत शहरामध्ये एक चांगला विकास करण्याची संधी आणि या विकासाला प्राधान्य देण्याचं काम आपल्या माध्यमातून होतंय. यापुढे देखील शिवसेना कर्जत शहर असेल, आपले संपूर्ण सर्व शिलेदार असतील, यांच्या वतीने कर्जत शहराचा विकास चांगल्या पद्धतीने केला जाईल हे अभिवचन आमदार साहेब मी या ठिकाणी तुम्हाला देतो. जसा दहीहंडीचा जो काही आपला सण आहे, या सणामध्ये आपण जे थरावरती थर रचतो, खालच्या थराचा व्यक्ती वरच्या थरावरती जाण्यासाठी प्रत्येकाला एक हात देतो आणि त्याची ताकद देऊन ही दहीहंडीचा थर रचला जातो आणि तेव्हा ही दहीहंडी फोडली जाते. अशाच पद्धतीने आमदार साहेब कर्जत शहराच्या विकासासाठी हे संपूर्ण शिलेदार माझे हे माझ्यासोबत उभे आहेत आणि तुमची ताकद माझ्यासोबत उभी आहे, त्यामुळे या कर्जत शहराचा विकास होऊ शकतो हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ज्या वेळेस तुम्हाला शिवसेना वाचवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांसोबत निर्णय घेण्याची वेळ आली, त्यावेळेस प्रस्थापित लोकांच्या माध्यमातून या शिवसेनेला एकटं पाडण्याचं काम या कर्जत शहरामध्ये झालं. परंतु या सर्व मावळ्यांना घेऊन या शिवसेनेची दहीहंडी खऱ्या अर्थाने कर्जत शहरामध्ये रचली गेली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेला तब्बल चौदाशे मतांचा लीड आमदार साहेब तुम्हाला या ठिकाणी या मावळ्यांच्या माध्यमातून देण्यात आला या ठिकाणी मी सांगतो. कारण ही कर्जत शहराची जनता ही विकासाला प्राधान्य देणार आहे. कारण हे जे काही प्रवेशद्वार आपल्या समोर आहे, डॉक्टर नानासाहेब धर्माधिक प्रवेशद्वार, हे संस्कृतीचं आणि हे आपल्या धर्माचं एक प्रतीक आहे. विठ्ठलाची जी काही मूर्त उभी आहे हे सुद्धा आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. दहिवलीच्या चौकामध्ये जे काही छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक उभं आहे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे. आणि प्रभू श्रीरामाची मूर्त जी विठ्ठल विठ्ठल मंदिराच्या मागे म्हणजे उल्हास नदीच्या काठी जी काही उभी आहे हे सुद्धा आपल्या कर्जत शहराचं एक नाक आहे. आणि अशा पद्धतीचा विकास आमदार साहेब आम्हाला करायचे. येत्या काळामध्ये सुद्धा आम्हाला कर्जत शहराची पाणी पुरवठा योजना असेल, नागरी सुविधेचे प्रश्न असेल, रेल्वे संदर्भातील प्रश्न असेल, भिसेगावचा जो काही उड्डाणपुलाचा विषय असेल, गुंडग्याच्या उड्डाणपुलाचा विषय असेल, दहिवली संदर्भातले विषय असतील, आरोग्याचे जे काही विषय असेल, हे विषय आपल्या माध्यमातून आम्हाला मार्गी लावायचे. त्यासाठी तुमचा हात आणि तुमची ताकद नेहमीच आमच्या कर्जत शहराच्या पाठी असू द्या असं मी या ठिकाणी अभिवचन देतो. आणि दरवर्षी अशाच पद्धतीचे कार्यक्रम कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून राबवले जातील. मी दोन्ही शहर प्रमुखांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आपण चांगल्या प्रकारची मेहनत करून हे भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी उभा केलात. या ठिकाणी मी आपले जे काही सर्व कर्जत शहरचे सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.